हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज सिंपल रेसिपी दाखवणार आहे. लाईटली संध्याकाळच्या जेवणासाठी बनवते ते मसाला भात, म्हणजे सिंपल. आणि त्यासाठी मी तेल तापायला ठेवलं आहे. आपण यामध्ये मोहरी ॲड करू. तेल तापलं का बघू. तापाचं आहे आणखी. तेल तापलं, त्यामध्ये आपण मोहरी ॲड करू आणि अर्धा चमच जिरं, एक तेजपान आहे आणि एक छोटीशी कलमी, दोन छोट्या विलायच्या आहे, दोन लवंग, दोन मिरे आणि हे चक्रफूल आहे ते पण ॲड करू. छान याच्याने फ्लेवर उतरते या मसाल्याचा, छान वाटते आपला मसाला भात. मध्ये कढीपत्ता पण ॲड करू. मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये एक टोमॅटो ॲड करू. ते सॉफ्ट होऊन जाते टोमॅटो आधी, नंतर मसाला ॲड करू आपण. असं नरम पडून जाते टोमॅटो जर तेलामध्ये आपण ॲड केलं तर. आता हळद ॲड करू अर्धा चमच आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार घ्यायचं आहे. मसाल्याला परतून घ्यायचं आणि एक आलू मी किसून पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतला आहे. खूप भाज्या काही मी ॲड करत नाही आहे, फक्त आलू. छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर यामध्ये आपण गरम मसाला म्हणजे एव्हरेस्ट मसाला आहे ते ॲड करायचा आहे. आणि तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही गरम मसाला ॲड करू शकता. छान याला असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. जे मुलं काही कामानिमित्त रूम करून असते त्यांच्यासाठी हे रेसिपी खूप छान आहे. आणि घाईमध्ये आपण कुठे गेलं आणि घाई राहिली तर आपण हा मसाला भात लवकर होते, झटकापट कमी साहित्यामध्ये. मी 2 हिरवी मिरची ॲड करते यामध्ये, त्याचा पण फ्लेवर छान भातामध्ये उतरल्यानंतर खूप सुंदर वाटते. छान याला असं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही जे तांदूळ खाता, जे भात नेहमी खाता तेच तांदूळ आपण ॲड करणार आहोत. मी स्वच्छ धुवून पाणी नितळत ठेवलं होतं, तर तांदूळ ॲड करू. आता गॅस थोडा वाढवून घ्यायचा आहे, मिक्स करायचं याला छान. आणि तुम्हाला लवकर जर भात बनवायचा असेल तर तुम्ही गरम पाणी पण ॲड करू शकता, कोहमं. म्हणजे या तिखट भाताने आपल्याला तेवढी काही भाजीची वगैरे काही जरूरत पडत नाही. मग खूप घाई राहिलं तर हा असा भात आणि लोणचं, आणि आपल्याकडे लोणचं असते, मिरची असते, हे त्याच्यासोबत आपण खायचं. आता यामध्ये मी पाणी ॲड करते, थंडच करत आहे. आणि तांदूळ किती आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याला असं छान मिक्स करून झाकण ठेवून आता याला छान उकळ्या काढायच्या आहे भात शिजेपर्यंत. आणि जेव्हा कधी स्वयंपाकाचं काय भाजी काय बनवावं आणि स्वयंपाक काय करावं असं बायांना सुचत नाही कधी कधी टाईमवर, तर मग असा मसाला भात सिम्पलवाला मी नेहमी करत असते कधी कधी, खूप घाई राहिलं आणि कुठं गेलं. हे बघा, असं छान छान आपल्या मसाल्याचा सेंट इथे आहे. खडा मसाला पण आपण ॲड केला ना. ठीक आहे, आता याला शिजू द्यायचा. बघू आपला मसाला भात कुठपर्यंत आला. हे बघा, आणखी शिजायचाच आहे. असं मध्ये मध्ये चेक करू शकता. हे अर्धा किलो तांदूळ आहे. तुम्ही तुमच्या किती लोकाचा करायचा आहे, तुम्हाला किती जणांचा करायचा आहे त्यानुसार तुम्ही तांदूळ वगैरे घेऊ शकता. आणि डेली यूजचे बी जमून जाते तांदूळ. आता मी याला झाकण ठेवून देते वाफेमध्ये. आणखी एकदा बघते मी, 5 मिनिट झाले. हे बघा, बऱ्यापैकी होत आला आपला मसाला भात. यामध्ये मी सांबार ॲड करते, असं मिक्स करून. मुलं वगैरे छान असं आवडीनं खात असते असा मसाला भात सिम्पलवाला. आणि ज्यांना जास्त मसाले जमत नाही त्यांना पण असा सिम्पल भात छान जमते. आता स्लो स्लो गॅसवर आपल्याला पकू द्यायचा आहे, झाकण ठेवू. मसाला भात इकडे या गॅसवर ठेवला आहे मी तोपर्यंत. आणि अशी मिरचीवाले मीठवाली मिरची मी तळणार आहे. हे बघा, असं चिरून घ्यायचं आहे आणि मिठामध्ये असं हातानं याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल तापायला ठेवलं आणि छान असं कडक कडक कुरकुरीत तोंडी लावासाठी कधी पण तुम्ही करू शकता अशी मिरची. तेल तापायचं आहे. हे बघा, तेल तापलं, मी थोडं टाकून पाहिली होती मिरची. आता आपण मिरची ॲड करू यामध्ये. याच्यात काहीच ॲड करत नाही मी, फक्त मीठ, मिठातली मिरची. असं छान असं हलवत राहायचं याला. कशासोबत तुम्ही ही मिरची खाऊ शकता तोंडी लावायला जेवणासोबत. आणि खूप फास्ट गॅसवर करायचं नाही आहे, स्लो गॅसवर. आणि यामध्ये आपण थोडं लिंबू रस ॲड करू, छान थोडीशी तिखट आणि आंबट खारट मस्त वाटते.
हे बघा, छान असे आपल्या मिरचीला डाग पडले आहे. हे बघा, अशी कुरकुरीत झाली आपली मिरची तयार. आणि इकडे भात पण तयार झाला, मसाला भात. ट्राय नक्की करा अशा प्रकारची मिरची, छान वाटते तोंडी लावायला. आणि झाली आजची आपली रेसिपी सिम्पलशी तयार. मी आता गॅस बंद करते. हे बघा, मसाला भात आपला तयार आहे, सिम्पलवाला. कशी वाटली रेसिपी सिम्पलवाली? ट्राय करा या प्रकारे कमी मसाल्याचा भात. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.